नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. राहुल गांधींनी पुण्याच्या एका कोर्टामध्ये एक अप्लिकेशन लावली की सावरकरच्या बद्दल जी केस माझ्यावर चालू आहे आणि मी सावरकरांवर जे बोललो त्यामुळे माझ्या जीवाला हानी होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी मला पर्याप्त संरक्षण मिळावं. पुढे ते म्हणाले की सावरकरवर केलेल्या टिप्पणीवर माझ्या विरुद्ध कोर्टात खटला लढणारी लोक ही नथुराम गोडसेचेच नातेवाईक आहेत शेवटी. आणि जशी महात्मा गांधीची जी हत्या झाली ती नियोजनपूर्वक आणि एक षडयंत्रपूर्वक प्लॅनिंग करून केलेली हत्या होती, तशीच तसाच प्रकार माझ्याशी न घडो म्हणून मला उचित संरक्षण मिळावं अशी मी आपल्याला विनंती करतो. कोर्टाने ही अप्लिकेशन घेतल्यावर पुढच्या दहा तारखेला म्हणजे दहा अकरा तारखेला दहा तारखेला सप्टेंबरला आपण याच्यावर चर्चा करू असं सांगितलं. मूळतः राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते आहेत, दुसऱ्या नंबरच्या लोकसभेमधल्या पार्टीचे ते नेता आहेत. त्यांच्या आजीवर, त्यांच्या वडिलांवर असाच अतिरेक्यांनी हल्ला करून त्यांची हत्या घडवून आणली. त्यांना जर अशी शंका वाटत असेल तर कोर्टाने तुरंत राज्य सरकारला एक इन्स्ट्रक्शन दिले पाहिजे होते त्यांनी केंद्राला की ते महाराष्ट्रात जर या केससाठी आले तर त्यांना पर्याप्त सुरक्षा मिळावी आणि केंद्रात सुद्धा की पर्याप्त सुरक्षा तुम्ही राहुल गांधींना द्या या मामल्याच्या बाबतीत. राहुल गांधी म्हणाले की माझं कितीतरी असे वक्तव्य आहेत खास करून ज्याच्यामुळे ही सगळी लोक जीवावर लोकांना उठवण्याचा किंवा प्लॅन करण्याचा प्रयत्न करतात, माझ्या जीवावर उठलेले आहेत. त्यांनी सांगितलं काही लोक मला अक्षरशः धमकी सुद्धा देत आहेत आणि त्यांनी नावं घेतली. त्यातला एक तर सध्या केंद्रामध्ये मंत्री आहे, त्यांनी सांगितलं की मला भाजपाकडनं सार्वजनिक रूप तरे म्हणजे सार्वजनिकरित्या धमक्या मिळालेल्या आहेत. त्यात केंद्रीय मंत्री रवनीत सिंह बिट्टू आहे, त्यांनी मला देश का नंबर वन आतंकवादी असं बोललेत. आणि bjpचे दुसरे नेता आहे तरविंदर सिंह मारवा, त्यांनी पण मला अशीच धमकी दिली.
आता एका केंद्रीय मंत्र्याच्या स्टेटस असलेल्या विरोधी पक्षनेत्यांना तुम्ही आतंकी नंबर वन म्हणता. आज जर शब्दप्रयोग सत्तेत असलेल्या नेत्यांच्या विरुद्ध केला असला तर काय न्यायालयाने त्यांची अवमानना नसती मानली का? राहुल गांधी जे म्हणतायत त्याच्या पाठीमागे काही तर्क आहे. कारण पांड्यान जो फार मोठा नेता होता bjpचा गुजरातमध्ये, गोपीनाथ मुंडे चा मृत्यू दिल्लीमध्ये, लोया न्यायाधीश नागपूरमध्ये, हे सगळे करकरे, कारण करकरेच्या मृत्यूनंतर पोस्टमार्टम मध्ये हे सिद्ध झालं आणि हायकोर्टात तो पोस्टमार्टमचा रिपोर्ट पण लागला केसमध्ये की त्यांच्या अंगातून ज्या गोळ्या काढल्यात त्या पाकिस्तानी अतिरेक्यांच्या बंदुकीतनं निघालेल्या नव्हत्या. मग कोणी मारलं करकरेला हा प्रश्न अजून तसाच आहे, ते गूढ तसंच आहे. मालेगावचा ब्लास्ट कोणी केला हे अजूनही जनतेसमोर कधी येणार नाही. गोपीनाथ मुंडेंचं काय झालं? कारण ज्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला त्या गाडीच्या ड्रायव्हरला, त्यांच्या सिक्युरिटीच्या गनमॅनला अक्षरशः टेंगुळे नाही आलं कुठे, खर्चटणं सोडूनच द्या. आणि ज्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला त्या गाडीमध्ये डेंटही नाही पडला, त्या गाडीला कुठे स्क्रॅच आली नाही आणि गोपीनाथ मुंडे जातात. प्रश्न आहेत. आणि ज्या व्यक्तींनी आपल्या आजीला अतिरेक्यांद्वारा गोळ्या घालून ठार होताना पाहिलं, इतक्या गोळ्या की डॉक्टर थकले होते गोळ्या काढून, आपल्या वडिलांच्या अक्षरशः प्रेत असं जमा करून आणावं लागतं, काही पताही नाही, अजूनही काही मिळाले नसते त्यावेळेला, पाय कुठे हात कुठे, चिंधड्या उडवल्या अतिरेक्यांनी. जे पहिल्यांदा अध्यक्ष झाले जयपूर अधिवेशनला congress पार्टीचे, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझी आई खूप रडली राहते आणि तिने सांगितलं की तुला अध्यक्ष तू होतोयस अध्यक्ष, तिची गोष्ट वेगळी आहे, पण मला फार भीती वाटते, कारण तिने आपल्या सासूला आपल्या नवऱ्याला डोळ्यासमोर जाताना पाहिलं. एकुलता एक मुलगा, कुठली आई रडणार. अशा वातावरणात जेव्हा सगळं चाललंय देशात आणि त्यांना हिंदू विरोधी एक, त्याच्या विरोधी एक मतप्रवाह बनवण्याचा प्रयत्न असतो. ते चायना आणि पाकिस्तानचे मित्र आहेत, ते हिंदू विरोधी आहेत.
पार्लमेंटमध्ये जेव्हा ते बोलत होते लोकसभेमध्ये की मी माझं हिंदुत्व गौतम बुद्धाचं, महात्मा गांधीचं हिंदुत्व आहे, ज्याच्यात हिंसेला जागा नाही, आणि तुमचं हिंदुत्व आग लावी हिंदुत्व आहे, तुम्ही आग लावता, जाळता देशाला, असा आरोप bjpवर लावल्यावर पंतप्रधान आपल्या जागेवर उठून म्हणतात की हिंदुओं को आग लगाने वाला बोला, हिंदुत्व को गाली दी. हे नरेशन त्याच्या अगोदर तर ते कधी सांगणार नाही की माझं हिंदुत्व गौतम बुद्धाचं आहे, माझं हिंदुत्व महात्मा गांधीचं आहे, माझं हिंदुत्व शांतीचं आहे, प्रेमाचं आहे. त्यामुळं हिंदू विरोधी आहे. आता परवा उमा भारती एका कार्यक्रमात मी होतो, त्या कार्यक्रमामध्ये राहुल गांधी का नाही राम मंदिराच्या त्या उद्घाटनाला गेले, त्यांना बोलावून सुद्धा राहुल गांधींनी सांगितलं की माझी रामाबद्दल आस्था आहे. कल्याण सिंगचं एक व्हिडिओ आहे मार्केटमध्ये, कल्याण सिंग म्हणतो की बाबा आम्हाला कशाला तुम्ही दोषी धरता, कुलप कोणी खोडली, ओपन केली, ते जामा मस्जिद, ते जी मस्जिद त्याचे जे स्ट्रक्चर होतं त्याची कुलप कोणी काढली? राजीव गांधींनी. तिथं मूर्ती कोणी आणून ठेवल्या? राजीव गांधी. पूजा कोणी सुरू केली रामाची? राजीव गांधी. आणि आम्हाला कशाला तुम्ही दोषी घेता? त्यावेळेला बाबरी मस्जिद ती पडली म्हणून दोषी आम्ही नाही, हे सगळं राजीव गांधींनी केलं असं म्हणणारा bjp आता त्याला विचारतात तर तुम्ही रामाबद्दल का आस्था नाही? त्याच्या वडिलांनी तिथे सगळं केलं आणि त्यांनी सांगितलं माझी रामाबद्दल आस्था आहे, मी जाईल रामासाठी, पण मी तिथे कशाला जाऊ जेव्हा तुम्ही एक राजकीय तिथे कार्यक्रम केलेला आहे. तेव्हा उमा भारतींनी राहुल गांधी का नाही गेले हा प्रश्न विचारला, पण शंकराचार्य का नाही गेले हा प्रश्न तिने शंकराचार्यांच्या बाबतीत नाही विचारला. जोशी, मुरली मनोहर जोशी, अडवाणी जी ज्यांनी रथयात्रा करून एवढं मोठं ते आंदोलन केलं देशात, ते कुठे होते? आम्ही प्रश्न विचारला की तुम्ही कुठे होता, तुम्ही पण नव्हता ना तिथे. तर म्हणे मी स्टेजवर कशाला जाईल, मी पाठीमागे बसली होती. अरे ज्यांनी एवढं मोठं आंदोलन घेतलं, आपलं आयुष्य दिलं राम मंदिरासाठी, ते स्टेजवर नाही आणि हे नाचणारे गाणारे ऍक्टर स्टेजवर, हे लोक मग तिथे पुढे प्रमुख पाहुणे म्हणून बसतील का? त्यामुळे राहुल गांधींना सिस्टमॅटिकली आणि अक्षरशः याच्यात न्यायालय सुद्धा दोषी म्हटलं तर आश्चर्य वाटणार. सावरकरांबद्दल बोलताना न्यायालयच त्याला म्हणाले की तुम्ही सावरकरांबद्दल कुठल्याही देशाच्या साठी लढाई लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाबद्दल असं जर तुम्ही बोललात आम्ही स्वयं संज्ञान घेऊ, म्हणजे स्वतःच आम्ही त्याची रिट पिटिशन फाईल करून घेऊ. जवाहरलाल नेहरूचं रोज तोंड सुख घेतात, रोज जवाहरलाल नेहरूंना शिव्या घालतात. जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्य सैनिक नव्हते. प्रत्येक माणसाच्या चांगल्या आणि वाईट गोष्टी असतात.
राहुल गांधींनी तर फक्त हा माफी वीर आहे, माफी मागतो एवढंच म्हटलं, किंवा इंग्रजांकडनं पगार घेतो ते एवढंच म्हटलं. पण आमचे टिकले साहेब जे बोलतात सावरकरांवर, त्यांच्या विरुद्ध जाण्याची हिंमत आहे का कोणाची? ते तर सावरकरांवर अक्षरशः बिलो the belt आरोप लावतात, तिथं कोण बोलणार? एकूण राहुल गांधींनी अप्लिकेशन लावली, bjp म्हणाले की हे नौटंकी आहे. आता देशाला हे ठरवायचं नौटंकी किसकी, ज्याची आजी गेली, ज्याचे वडील गेले, त्यांनी आपली आशंका बनवून दाखवली होती ती नौटंकी. पण नरेंद्र मोदीच्या पूर्ण दहा पिढ्यामध्ये कोणीही कोणासोबतही असं देवानी केलं नाही किंवा झालं नाही. ते जेव्हा पंजाबला बाय रोड जातात आणि पंजाबचे शेतकरी काही मागण्यासाठी रस्त्यावर उभे असतात, तर हा माणूस तिकडे जातच नाही, हा तिथनंच वापस येतो आणि सांगा म्हणतो तुमच्या मुख्यमंत्र्याला की मी जिवंत वापस जात आहे. म्हणजे शेतकरी मागण्या करणारे शेतकरी रस्त्यात उभे असले तर यांनी सांगितलं की माझी हत्या करण्यासाठी जसे उभे आहेत, मी वाचून जिवंत चाललोय, सांगा त्यांना वापस. जसं पंजाबला गेले असते तर मेलेच असते. नौटंकी ती होती की ही होती हे मी दर्शकांवर सोडतो. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.